रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी गरीब कुटुंबातून वर आलेल्या बिरुदेव दोने याचं अतिपूर्व मनापासून अभिनंदन करतो. अशी त्याच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी हे आपण काय करू, ईश्वराचरणी प्रार्थना व्यक्त करू. बघा, अत्यंत गरीब कुटुंबातून मुलगा तो I P S होऊ शकतो. आपण जर कधी अभ्यास केला तर काहीही होऊ शकते या जगामध्ये. असाध्य ते साध्य करीत सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकोबाराय म्हणतात या जगामध्ये असाध्य काहीच नाही. तुम्ही जर करायचं ठरवलं तर हे काहीही साध्य प्राप्त करू शकता. फक्त काय पाहिजे, आपल्या मनाची जिद्द पाहिजे. असा तो असणारा गरीब कुटुंबातील मुलगा तो आज I P S झाला. तसं I P S होणं तसं इतकं विशेष नाही, पण त्याच्यासाठी हे खूप प्रकारचं विशेष आहे, खूप विशेष आहे आपण म्हणू शकतो. एखादा जर आमदाराचा मुलगा जर आमदार होत असेल त्यात काय नवल महाराज. एखादा खासदाराचा मुलगा जर खासदार होत असेल यात नवल नाही. एखादा मंत्र्याचा मंत्र मुलगा मंत्री होतोय यात विशेष नाही. एखादा व्यापाऱ्याचा मुलगा जर व्यापारी होत असेल याच्यात विशेष नाही. पण एखादा गरीब कुटुंबातील अत्यंत खालील खा-, खालच्या परिस्थितीत असणारा मुलगा नाजूक परिस्थितीतून जाऊन जर तो वर जाऊन एखादा उच्च अधिकारी जर होत, होत असेल तर त्याचं खरंच आपण मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. खरं त्याचे आभार व्यक्त करायला पाहिजे, त्याचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण की इतकं सोपं नसतं. तसंच हा आपला बिरुदेव अत्यंत गरीब कुटुंबातला धनगर समाजातील मुलगा. आता धनगर समाजातील जर तुम्हाला जर स-, इतकं काही त्याचं विस्तारपूर्वक सांगण्याची आवश्यकता नाही. धनगर समाजाचं जीवन म्हणजे महाराज सामान्य जीवन नव्हे, त्यांना खूप कष्टाचं जीवन असतं. कारण की धनगर समाजात कधी एका ठिकाणी राहत नसतो, त्यांना सारखं ह्या गावाहून त्या गावाला, त्या गावाहून त्या गावाला सारखी भटकंती करावं लागते. आणि भटकंती करावं लागते ती काही फोर व्हीलरना नाही, टू व्हीलरना नाही, नव्हे तर ती रानावनातून फाटकी चप्पल घालून आनावना पायाना उन्हात अनात त्यांना फिरावं लागत असतं मेंढ्या मागं. अशा बिरुदेवाला अभ्यास करण्यासाठी महाराज त्याला एक रूम सुद्धा नव्हती, रूम नव्हती याच्यात नवल नाही हो. त्याला अभ्यास करण्यासाठी बाबा आता आपल्याला निवांत वेळ आहे म्हणून आपण पुस्तक घेऊन जाऊ आणि एखाद्या कुठेतरी ग्रामपंचायत म्हणा तुम्ही किंवा रस्त्याच्या कडेला कुठेतरी लाईट आहे त्याच्या खाली बसून आपण अभ्यास करू, इतकीही त्याची परिस्थिती नव्हती. त्याला अभ्यास करण्यासाठी दुपारच्या पाऱ्यामध्ये दुपारी मेंढ्या सोडायच्या, दिवसभर मेंढ्या चारायच्या आणि मेंढ्याकडे जाता जाता मधामध्ये घेऊन पुस्तक वाचायचं, अभ्यास करायचा. आणि त्यांनी इतकीही कष्टातून दिवस काढले आणि ते काय केलं, जीवनामध्ये आपल्या साध्य प्राप्त करून घेतलं. इतकं सोपं नसतं महाराज मेंढपाळाचं जीवन. मेंढपाळ जर कधी एखाद्या रस्त्यानं चालला आणि रस्त्यानं जात असताना थोडी एखाद्या शेताकडे जर मेंढी वळाली तर तो माणूस शिवीगाळ करतो, त्याला हान हाणतो, मारतो, शिक्षा देतो. इतकं सोपं नसतं. असं इतकं सर्व कष्ट सहन करून तो बिरुदेव त्या उच्च पायरीपर्यंत पोहोचला. त्यामुळे आपण काय करू, त्याचं अभिनंदन करू. आणि त्याचं नावही किती सुंदर बघा ना तुम्ही, बिरुदेव. धनगर समाजाचं एक आराध्य दैवत असणारा देव असणारा बिरुदेव, त्याचं ते नाव आहे. त्याचं त्याचं तसंच त्याच्याकडून जीवनामध्ये त्याच्याकडून बिरुदेवाची सेवा घडावी, देशाची सेवा घडावी. आणि असंच त्यांनी गोरगरिबाचे मुलं, मेंढपाळाचे मुलाला अनेक त्यांनी काय करावं, प्रगतीच्या पथाकडे वर घेऊन जावं. हेच काय करू आपण पांडुरंगाच्या चरणी, बाळूमामाच्या चरणी, सर्व साधू संतांच्या चरणी काय करू, प्रार्थना व्यक्त करू. आणि त्याच्या जीवनामध्ये अशीच उंच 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 त्याला पद मिळावं हे आपण काय करू, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करू. रामकृष्ण हरी.